टाळ्या जोरदार वाजवा. तुम्हाला ताण कायचा आहे? मी तुमच्यावर येणारच आहे, नाही तर खाली येणार आहे डायरेक्ट. नेमका तो हा प्रॉब्लेम काय? तुझ्या इंस्टाग्रामच्या व्हिडिओ व्हायरल होईना, तुला कोणी फॉलो करणं, तुझा चेहरा नक्षलवाद्यासारखा, अशा लय मोठ्या गोष्टी मला बोलायच्यात. पण मुख्य गोष्ट काय बाबा, नेता कसा असावा. आणि काल आपण विधानसभा पाहिली, त्या विधानसभेत कोण कोणाला शिवा द्यायला पता नाही. येणाऱ्या काळात आपली विधानसभा WWF या नावाने ओळखल्या जाऊ नये, एवढीच काळजी फक्त राजकारणी लोकांनी घ्यावी ही विनंती आहे. पण पोरो तुमचा भाऊ म्हणून, पोरी हो तुमचा भाऊ म्हणून एक गोष्ट सांगायलो की महाराष्ट्रातलं कुठलंही स्टेज असो, त्या स्टेजवर बसायला पहिल्यांदा आपल्या हातामध्ये सत्ता लागते, ती आपल्या हातात येणार नाही. जरी ह्यापैकी एखादा म्हणला की मला वाटायला आमदार व्हाव, तर ती ह्या बाजूचं डायलॉग म्हणेल का नाही, तू मेला का नाही थाड. तुमच्यापैकी एखाद्या पोरीला वाटलं आता मला यावर्षी नगरसेवक व्हायचं आहे, त्या बाजूची तुला हसल का नाही? साध्या आमच्या पोलीस भरतीच्या पोरीत एखादी पोरगी जरी म्हणली समजा की विश्वास नांगरे पाटलाचं वाक्य ऐकलं, मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है, पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों से उड्डान होती है. आणि ती पोरगी म्हणली की आता कॉन्स्टेबल व्हायचं नाही, मला IPS व्हायचं आहे, तर बाजूची म्हणती हा तू महाराष्ट्राचा मुख्यमंत्री चुकायला तू हा. म्हणजे मेन गोष्ट लक्षात घ्या की आपलेच लोक आपल्याला निगेटिव्ह करतात. तर सांगायचं तात्पर्य एक आवर्जून सांगायलो की महाराष्ट्रातलं कुठलंही स्टेज असो, त्या स्टेजवर बसायला पहिल्यांदा सत्ता लागते. पोरो, सत्ता आपल्या हातात येणार नाही. महाराष्ट्रातल्या कुठल्याही स्टेजवर बसण्यासाठी दुसरी गोष्ट मालमत्ता लागते. तर तू काही रेतीचं टिप्पर चालविणार नाही, तू काही मटका आकडा क्रमांक 7 कल्याण चौफेर शुक्रवार ते बी जमणार नाही, तू केटी चालवणार नाही, तू बंबाट पते खेळणार नाही, मग तुझ्याकडे अतिरिक्त पैसा येणार आहे का? नाही. म्हणजे महाराष्ट्रातल्या कुठल्याही स्टेजवर बसायचं असेल तर पहिल्यांदा सत्ता लागते, सत्ता नसेल तर आपल्याकडे मालमत्ता लागते. पण भाऊ म्हणून एक गोष्ट सांगायलो, महाराष्ट्रातलं कुठलंही स्टेज असेल त्या स्टेजवर बसण्यासाठी जरी आपल्याकडे सत्ता नसेल, जरी आपल्याकडे मालमत्ता नसेल, तर बुद्धिमत्तेच्या भरोशावर भारतातल्या कुठल्याही स्टेजवर बसता येते. याचं उदाहरण कांगणे सर आहेत. महाबाप आमदार नाही, महाबाप जिल्हा परिषद सदस्य नव्हता, मायाबापाला 50-60 एकर शेती नव्हती, पण बुद्धिमत्तेच्या भरोशावर महाराष्ट्रातलं कुठलंही स्टेज असू द्या, समजा उदाहरणार्थ इथं एखादे साहेब आले, अधिकारी आले, आमदार आले, तर तुम्हाला जागा द्यावं लागेल. तसं महाराष्ट्रातलं सध्या कुठलंही स्टेज असेल तर कांगणे सरची एंट्री झाल्यावर एक खुर्ची आपल्यासाठी राखीव ठेवावं लागेल. ही पावर आहे बुद्धिमत्तेची, तेच तुम्ही बिल्डअप करायची.